तर हा जो मोर्चा होणार आहे ना, तो भूतो न भविष्य असा कधीही महाराष्ट्रात मोर्चा झाला नाही असा मोर्चा होणार आहे.
की अहो मग तसा जी आर तुम्ही का काढत नाही?
ते दोघा भावांनी महाराष्ट्रामध्ये एक युती झाल्यावर, एकत्र आल्यावर महायुती कुठं दिसायची सुद्धा नाही.
नमस्कार, जागृत महाराष्ट्राच्या विशेष रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे शुभम पेडामकर. येणाऱ्या पाच जुलै रोजी महाराष्ट्राचं राजकारण केवळ भाषेच्या मुद्द्यावर नव्हे तर भावनेच्या धाग्यावर पुन्हा एकदा ढवळून निघणार आहे. राज ठाकरे यांनी sanjayraut यांना फोन केला व ते म्हणाले, मराठी माणसांचे दोन मोर्चे निघणं बरं नाही, एकत्र आंदोलन झालं तर प्रभाव पडेल. यावर संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंना सांगितलं आणि त्यावर उद्धव ठाकरे म्हणाले, मराठीचं ऐक्य दिसणं गरजेचं आहे. त्यानंतर दोघांनीही एकत्र मोर्चा काढण्याचं ठरवलं.
आमच्या बैठक आटपून मी बाहेर पडल्यावर, उद्धवजींचा निरोप घेऊन बाहेर पडल्यावर मला माननीय राज ठाकरे यांचा फोन आला. त्यांनी असं त्यांची अशी भूमिका आहे की आपण शिवस म्हणजे माननीय उद्धव साहेबांनी सात तारखेला आंदोलन सुरू करायचं ठरवलं आहे आणि मी आता सहा तारखेची घोषणा केली. मराठी माणसांना आणि मराठी भाषेसंदर्भातले दोन मोर्चे वेगळे निघणं हे बरं दिसत नाही. हे एकत्र आंदोलन झालं तर त्याचा जास्त प्रभाव पडेल आणि मराठी भाषिकांना त्याचा आनंद होईल. आणि त्या संदर्भात त्यांनी ती भूमिका जी सांगितली, मी म्हटलं ठीक आहे, मी शिवसेना पक्षप्रमुखांशी या विषयावर चर्चा करतो.
होय, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन वेगवेगळ्या वाटांवर गेलेले नेते आता मराठी भाषेसाठी एकत्र रस्त्यावर उतरणार आहेत. हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात हा मोर्चा काढण्यात येणार आहे. मनसेने मोर्चाचं आयोजन केलं असून उद्धव ठाकरे गट त्याला पाठिंबा देण्याची शक्यता प्रबळ आहे. तर दुसरीकडे परिशिष्ट आठ मध्ये एकूण बावीस भाषा आहेत व त्रिसूत्रामध्ये मराठी भाषा पहिली आहे. असं असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोणतीही सक्ती नाही असं जर म्हणत असतील तर तसा जी आर का काढत नाहीत असा खोचक प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी विचारला आहे.
आता या त्रिभाषा सूत्र फॉर्म्युलाचा हवाला देत ते जेव्हा सांगतात की सगळ्या राज्यांमध्ये आहे ना, मग इथे का नाही, तर कदाचित ते सांगताना जाणीवपूर्वक ते विसरतात की त्यांना ते सांगायचं नाही, हे मला काही कळलं नाही. मात्र ही गोष्ट आपण जरा समजून घ्या की त्रिभाषा सूत्र जेव्हा अठ्ठेचाळीसला मांडलं, त्रेपन्नला मांडलं, एकोणीसशे अडुसष्टला मांडलं, दोन हजार दोनला मांडलं, कोठारी आयोग असेल, राधाकृष्ण आयोग असेल किंवा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असेल, त्या सगळ्यांमध्ये त्रिभाषा सूत्रामध्ये एक फ्लेक्झिबिलिटी दिली होती. ती फ्लेक्झिबिलिटी, ती लवचिकता काय आहे की प्रत्येक राज्यामध्ये पहिली भाषा ही त्या राज्याची मातृभाषाच असेल आणि ती मातृभाषा त्या लेकराला शिकवावी लागेल. दुसरी भाषा लेकराने काय घ्यायची, तर देशातली कुठलीही भाषा घेण्याचं त्याला स्वातंत्र्य असेल. स्वातंत्र्य असेल म्हणजे उद्या जर त्याला असं वाटलं की मला हिंदी नाही घ्यायची आहे, मला मला पाली घ्यायची आहे किंवा मला संस्कृत घ्यायची आहे किंवा मला कन्नडा किंवा अजून काही भाषा घ्यायची आहे, तर तो त्याचा, म्हणजे आपल्याकडे परिशिष्ट आठ मध्ये ज्या बावीस भाषा सांगितलेल्या आहेत त्या बावीस पैकी कुठल्याही भाषेची मागणी ते मूल करू शकतं. ओके, आता पहिली भाषा ही मराठीच असली पाहिजे हे त्रिभाषा सूत्र फॉर्म्युल्यामध्ये जर स्पष्टपणे मांडलेलं आहे आणि आपण फक्त त्याच एका मुद्द्यावर बोलतोय की पहिली भाषा कोणती, तर पहिली भाषा मराठी असली पाहिजे.
बरोबर.
आणि तुम्ही जेव्हा सांगताय की नाही नाही कुठेही सक्ती केलेली नाही, तर आम्ही सरळ साधं म्हणतोय की अहो मग तसा जी आर तुम्ही का काढत नाही?
त्यातच मनसे नेते अविनाश जाधव यांचे विधान असं आहे की उद्धवजी एक पाऊल पुढे आले तर राजसाहेब शंभर पावलं पुढे जातील.
मला असं वाटतं की काल सन्माननीय राजसाहेबांनी, आम्ही मागे अनेक दिवसापासून तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला मराठी माणसासाठी सगळ्यात पहिलं पाऊल जर कोणी उचलेल तर ते सन्माननीय राजसाहेब असतील. आणि तसंच काल घडलं. काल सन्माननीय राजसाहेबांनी पहिलं पाऊल उचललं आणि साहेबांनी sanjayraut यांना फोन केला होता आणि दोन दोन मोर्चे काढण्यापेक्षा एकच मोर्चा काढू जो मराठी माणसाच्या हितासाठी असेल आणि मराठी माणसाचा आवाज हा दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. सो मला वाटतं हा जो मोर्चा होणार आहे ना तो भूतो ना भविष्य असा कधीही महाराष्ट्रात मोर्चा झाला नाही असा मोर्चा होणार आहे. या मोर्चाला मला कालपासून अनेक कलाकारांचे फोन आले, अनेक साहित्यिकांचे फोन आले आणि समोरनं ते म्हणतात की आम्ही पाच तारखेला जो मनसेचा मोर्चा होणार आहे त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. एकदा मराठीसाठी आम्ही सगळेच पुढे येणार असं सगळ्यांचं मत आहे. आत्ता महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला हे दोघं भाऊ एकत्र रस्त्यावर उतरण्याची गरज जास्त आहे. तर मला असं वाटतं की आत्ता हे दोघे भाऊ मराठी माणसासाठी रस्त्यावर उतरतायत आणि महाराष्ट्रात जर मराठी जपायचं असेल, मराठीचा आदर राहायचा असेल तर हा मोर्चा खूप महत्त्वाचा आहे.
यावर sanjayraut यांनी पत्रकारांशी बोलताना सूचक वक्तव्य केलं. ज्यांचे हृदय मराठीसाठी धडधडतं तो एकत्र येतोच. त्याचबरोबर ते म्हणाले की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका कायम स्पष्ट आहे.
महाराष्ट्रात कोणत्याही स्वरूपाची हिंदी सक्ती मान्य नाही.
या कृती समितीचे हिंदी भाषा सक्तीची करण्यासंदर्भात विरोधी करण्यासंदर्भात कृती समिती आहे, त्याचे प्रमुख दीपक पवार आहेत, मराठी भाषेतले ते तज्ञ आहेत. त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह काल माननीय उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मातोश्रीवर चर्चा केल्यावर सात तारखेला सात तारखेला त्या कृती समितीनं सर्व मराठी प्रेमींना आणि मराठी भाषिकांना आंदोलनासाठी आमंत्रित केलं. राज्यभरातलं आंदोलन असेल किंवा मग मुंबईत एका ठिकाणी जमून मोर्चा काढण्याच्या संदर्भातली भूमिका त्यांची होती. मराठीचा विषय असल्यामुळे, मराठी भाषेवर लादणाऱ्या हिंदी सक्तीचा विषय असल्यामुळे काल तात्काळ पत्रकार परिषद घेऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्या कृती समितीच्या आंदोलनाला पाठिंबा दिला की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, तुमच्या लढ्याला आमचा पाठिंबा आहे, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होऊ सात तारखेला.
या सर्व राजकीय हालचालीमुळे सोशल मीडियावर हॅशटॅग ठाकरे बंधू हा ट्रेंड करत आहे. लोक विचारत आहेत, हे फक्त भाषेसाठी का, की सुरुवात आहे एका नव्या राजकीय समीकरणाची? म्हणजे आता पाहावं लागेल पाच तारखेला राजकीय झेंडे फडकतात की खऱ्या अर्थानं मराठी सन्मानासाठी प्रचार होतोय. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू एकत्र येतील?
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.